AHILYANAGAR शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण समारंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तसेच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर व इतर आंबेडकर कुटुंबियांनी कोणालाही निमंत्रण दिले नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते AHILYANAGAR शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा बसवला होता. त्या कुटुंबातील एकही सदस्याला आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रण दिले नाही. याबाबत काही आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुरू असलेल्या चर्चेदरम्यान विचारणा केली. विचारणा केली असता नगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे कार्यकर्ते अशोक गायकवाड यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व त्यांच्या कुटुंबियांवर अपशब्द अशी टिप्पणी केली. याबाबत वंचित बहुजन आघाडी आता आक्रमक झाली असून आंबेडकर कुटुंबियाविषयी आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्याला जिथे दिसेल तिथे काळे फासणार असल्याचा इशारा दिलाय. तसेच निवेदन देखील वंचितकडून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांना देण्यात आले. यावेळी वंचित जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक कलमुर्गे साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. त्याचा विषय असा होता की या जिल्ह्यातले अजित पवार गटाचे कोणतरी अशोक गायकवाड नामक व्यक्तीने फेसबुकवर अशी कमेंट केली की आंबेडकर घराण्यांचंच आम्ही हे चालवायचं का, आम्ही लाट्या काट्या कुट्या काहीतरी खाल्ल्यात वाटतं, त्यांनी अशी काहीतरी वक्तव्य केलं. त्याचबरोबर त्यांनी आंबेडकर घराण्याच्या लायकीचा प्रश्न उपस्थित केला. बरेचसे काही असे आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आहेत. त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदनाद्वारे असं सांगितलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आज आम्ही जाहीरपणे सांगतो, जे कोणी ते अशोक गायकवाड असेल, जिथं असेल तिथं, जिथं दिसेल तिथं आमच्या जिल्ह्यातले, शहरातले, तालुक्यातले जे कोणी पदाधिकारी असतील आणि आंबेडकर समाजातील जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील आणि बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे या कार्यकर्त्यांमार्फत तिथं त्यांना काळं फासण्यात येईल किंवा तिथं त्यांना ठोकण्यात येईल, ही आम्ही निवेदनाद्वारे जाहीरपणे SP साहेबांना सांगितलेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून त्यांना पण एक संदेश देऊ इच्छितो की परत जर असे वक्तव्य केले तर तुम्हाला आम्ही जिथं दिसेल तिथं ठोकणार, कारण हे बाळासाहेब आंबेडकरांचे आम्हाला आदेश आहेत. जो कोणी ट्रोल करेल त्याला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. या आदेश आम्ही धरून, या आदेशाला अनुसरून तुम्हाला आम्ही आज ही जाहीर सूचना देत आहोत.